म्हणजे हाच एक छोटासा व्हिडिओ आहे. तर हे लिक्विड ऍक्च्युली खूप प्रोसेस झालेलं आहे. हे साधारणतः किती दिवस आपण भिजत ठेवले? मित्रांनो, साधारणतः एक 24 तासाची, 15 दिवसाची एक स्लरी असत्या. तर हे 28 दिवस एका बायोगॅस प्रोजेक्टमध्ये हे भिजत ठेवलं होतं. यातला मिथेन गॅस काढून हे आता लिक्विड याचं बाहेर आले, तर याला आपण स्लरी पण म्हणू शकतो. पूर्णपणे कुजलेला आहे आणि ह्याचा प्रोम आहे हा. आता ह्याचा प्रोम तयार होईल. याच्यामध्ये मोठी प्रोसेस आहे. साधारणतः ही किती दिवस भट्टी लागणार आहे?
आता या प्रोमची लागणार 31 दिवस.
साधारणतः एक महिनाभर ही भट्टी लागेल. भट्टीतून मग ह्याचा प्रोम तयार होईल. पण तोपर्यंत हे लिक्विड आहे, हे खूप म्हणजे अमृतच आहे असं म्हणावं लागेल, कारण याचा खूप मोठे मोठे प्रयोग सगळे झालेत. तर जे आपण जीवाणू स्वरूपाची जी खतं सोडणार आहे, ती जर समजा आपण ह्याच्याबरोबर जर सोडली किंवा ह्याच्यामध्ये मिक्स करून जर सोडली, तर ते ऍक्टिव्ह होईल आणि मोस्टली काय होईल की आपल्याला मीडिया ह्याच्यामधून खूप चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. साधारणतः स्वागत मूल्य स्वरूपामध्ये ह्याचा साधारणतः 8 रुपये रेट ठेवलाय आता सध्या. खूपच कमी रेटमध्ये आपल्याला हे अवेलेबल होणार आहे.